हॅलो नमस्कार, मी नंदिनी. स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहात सगळे? तर आज वार आहे बुधवार आणि मी रोज व्हिडिओ करून टाकावा असा मी प्रयत्न करत आहे आणि तुमचाही छान मला हळूहळू प्रतिसाद भेटत आहे. तर सगळ्यांची मी खूप आभारी आहे. अशीच आमची म्हणजे आम्हाला तुम्ही सपोर्ट करत राहा. प्लीज रोज कमेंट पण करत जावा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तर आजचा हा व्हिडिओ आहे एका गार्डनमधला. कुणालला मी काही दिवसांपूर्वी मी गार्डनमध्ये फिरायला घेऊन गेले होते. तिथे मुलांना खेळण्यासाठी बऱ्याच गोष्टी होत्या आणि खूप छान छान होत्या. त्यातल्या काही काही गोष्टी मी इथे शेअर केलेल्या आहेत. तर पुण्यात एक तिथे ट्रेन सुद्धा होती आणि त्या ट्रेनमध्ये आम्ही सुद्धा बसलो आणि खूप छान एन्जॉय केला. खूप छान वाटलं कुणालला सुद्धा आणि मला सुद्धा त्याच्यासोबत लहान होऊन. तर असंच मुलांसोबत आपण सुद्धा फिरलो किंवा त्यांच्यासारखे लहान होऊन आपण सुद्धा एन्जॉय करू शकतो. तर पुण्यातून कोणी पाहत असाल तर नक्कीच कमेंट करून सांगा की हे गार्डन कोणतं आहे आणि छानही आहे.
हॅलो मित्रांनो, माझं नाव कुणाल आणि स्वागत आहे तुमचं आमच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मम्मी इथं काहीतरी छान स्वयंपाक केलेला आहे मम्मीने. मम्मी
मी दिसतच नाही.
घे.
तर कुणालला मी सांगितलं होतं की ब्लॉगची तू स्टार्टिंग तूच कर आज. तर त्याने थोडासा त्याने प्रयत्न केला स्टार्टिंग करण्याचा, तो नकोच बोलत होता, पण मी म्हटलं त्याला की तू ट्राय तरी कर. मग त्याने इथे थोडासा प्रयत्न केला. तर इथे मी बनवत होते. आज आम्ही दोघेच जेवायला होतो संध्याकाळी, त्यामुळे मी आज अंडा करी करत होते. कारण बरेच जण मंगळवार बुधवार आता म्हणजे काल गटारी केली असेल, पण आम्ही ते काही केलं नव्हतं, कारण दोघेच जेवायला असल्यामुळे म्हटलं दोघांपुरती आपण थोडीशी अंडा करी करूया. तर त्याचीच माझी इथे तयारी चालू होती. आपलं वाटण बनवून घेतलं होतं, म्हणजे खोबरं, कांदा, ज्या काही गोष्टी आपण घालतो वाटणासाठी, तर ते तसं वाटण बनवून घेऊन फोडणीमध्ये टोमॅटो वगैरे टाकून मी असं हे वाटण टाकलं होतं शिजायला. आणि त्याला छान मस्त मग मी तेल व सुटेपर्यंत झाकण ठेवून त्या वाटणला छान शिजवून घेतलं. त्याच्यासोबतच त्या ते वाटण शिजेपर्यंत तोपर्यंत मी तिकडं भाताचा कुकर लावून पण घेतला आणि मग अधूनमधून मी ते हलवत पण होते, ते जे आपलं वाटण शिजायला ठेवलं होतं. तर छान त्याला तेल वगैरे सुटून झाल्यावर मी त्याच्यामध्ये पाणी टाकून घेतलं आणि त्या पाण्याला छान उकळी आल्यानंतर अंड्यामध्ये मी थोडेसे असे काप केले, म्हणजे सुरीने कापलं त्याला आणि ते शिजायला ठेवलं दुसरीकडे. आणि इकडे आपली भाजी तयार झाली.
आज सकाळचं वातावरण बघा किती ढगाळ आहे. म्हणजे बुध मंगळवारी रात्रीपासून पाऊस आहे आणि बुधवारी सकाळचं हे वातावरण बघा. तर दुसऱ्या दिवशी बुधवारी आत्याने एक रेसिपी केली होती, म्हटलं तुमच्याशी सुद्धा आपण शेअर करूया आणि ही रेसिपी तुम्हाला सुद्धा आवडेल, नक्कीच करा. सांग आता ह्याच्यामध्ये काय काय टाकले.
पोहे घेतले, पोहे घेऊन छान चाळून बारीक करून घेतले मिक्सरमध्ये.
हां,
मग मिक्सरमध्ये बारीक करून घेऊन नाही, असेच कच्चेच कच्चेच पोहे.
पोहे भाजली नाही ना, असेच कच्चेच ना? हां,
मग अद्रक अद्रक कोथिंबीर लसूण सगळं टाकून आणि दही आणि कॉर्न, कोबी, हां कोबी सगळं टाकून
कॉर्न, हां, म्हणजे घरात ज्या भाज्या आहेत ते सगळ्या टाकून कच्चेच.
हां टाकून मळून हां मळून घेऊन तळून घेतलं, झाले वडे.
तर ते सगळे आपल्या घरामध्ये ज्या भाज्या सगळ्या असतात त्या घ्यायच्या आणि सगळ्या बारीक खिसायच्या किंवा चिरायच्या, कॉर्न वगैरे, तीळ पण टाकले त्याच्यामध्ये आणि आपल्या आपल्या आवडीनुसार लाल तिखट, हिरवं तिखट जे आवडते ते.
जिरा पावडर, धना पावडर,
म्हणजे झाला आकार तळून झाला.
तिखट, मीठ.
तर याला आपण पो पोह्यांचे कटलेट म्हणू शकतो. तर तसे हे झालेले आहेत आणि छान क्रिस्पी झालेत आणि टेस्टी पण आणि हेल्दी पण. म्हणजे आपल्या घरातल्या जे काय भाज्या, तीळ, बटर, कॉर्न जे काय भाज्या अवेलेबल असतील त्याच्यामधून हा पदार्थ आत्याने केलेला, मी नाही केला आहे. तर छान झालं आहे आणि अजिबात ऑइली पण नाही झाला आहे हा.
पोहे खाऊन कंटाळा आला तर असं पोहे.
हां, म्हणजे मुलं भाज्या वगैरे खात नाहीत ना, तर अशा पद्धतीने केलं की ते खातील सुद्धा आणि अजिबात ऑइलीसुद्धा नाही आहे. हे बघा, माझ्या हाताला अजिबात तेल नाही आहे, अजिबात ऑइली नाही आहे. तर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. आज आषाढ महिन्यातला नाही, आज नाही, उद्या लास्ट दिवस आहे आषाढ महिन्यातला, तर मग आषाढ संपणार. आज आम्ही पण जाणार आहे गटारी करायला आईकडं. तर आजचा हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, आजची रेसिपी कशी वाटली तुम्हाला, आणि तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कसं वाटलं. चला तर मग भेटूया पुढच्या अजून एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.